जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
हो, आज सर्व आज सर्वकडे म्हणजे आज महाराष्ट्र आषाढीमय झालेला आहे. सहा तरी हा पाऊस पडतोय, आमचा योग चांगला आहे आणि ह्यामुळे आम्ही हा सारा छोटासा कार्यक्रम घेतला. आमच्या जेवढा होतो तेवढा आम्ही केलेला आहे कार्यामध्ये. तसंच फराळ वाटप, तुळशी वाटप, छत्री वाटप सुद्धा कार्यक्रम केला आम्ही केलेला आहे आणि बरं वाटलं आम्हाला आषाढी एकादशी कार्यक्रम घेतल्यामुळे.